पाहूया पुढची बातमी. राज्यातील शाळांमध्ये हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात मनसे आता आक्रमक झालेली आहे. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही अशी भूमिका मनसेनं अवलंबलेली आहे. जळगावात मनसेचे कार्यकर्ते याच संदर्भात आक्रमक झालेले आहेत. मनसे कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी.
मराठीप्रमाणे शाळांमध्ये हिंदी सक्ती करण्याचा निर्णय घेतला असून आज जळगावात महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी आक्रमक झाली आहे. आपण बघू शकता की जळगावात या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे या ठिकाणी घोषणाबाजी करण्यात येत आहे. हिंदीला या ठिकाणी हिंदी सक्तीच्या विरोधात तीव्र आंदोलन मनसेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे या ठिकाणी करण्यात आलं आहे. ज्याप्रमाणे मराठी सक्ती केली आहे त्याचप्रमाणे हिंदी सक्ती राज्य शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाला कुठेतरी मनसेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे विरोध करण्यात येत आहे. आमच्यासोबत या ठिकाणी जयप्रकाशजी बाविस्कर आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगणार, ज्या प्रकारे राज्य सरकारने जो निर्णय घेतलेला आहे हिंदी सक्तीचा, याबद्दल आज मनसेतर्फे आंदोलन करण्यात आलंय, काय सांगाल?
अत्यंत चुकीचा निर्णय आहे. महाराष्ट्राच्या सरकारला हे कळत नाहीये किंवा केंद्र सरकारपुढे बोलण्याची महाराष्ट्राच्या सरकारची हिंमत नाहीये. मुख्यमंत्र्यांनी ती हिंमत केली पाहिजे. जसं दक्षिणेच्या राज्यांमध्ये हे हिंदीची सक्ती करू शकत नाही, महाराष्ट्रामध्ये काय महाराष्ट्र सरकार सहन करतं?
आज साहेबांनी जे पत्र प्रकाशित केलं होतं हिंदीच्या विरोधातलं, त्याचं बॅनर या ठिकाणी लावलेलं आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामधील सगळे पदाधिकारी, सगळे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. याची पुढची जी पायरी आहे, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती लेवलला हे असे बोर्ड लावले जातील. शाळांमध्ये हिंदीची पुस्तकं वाटली जाणार नाही याच्याकरता म्हणून आता आमची जिल्हा बैठक सन्माननीय <clears throat> Baviskar साहेब आता घेणार आहेत.
हिंदी सक्ती करण्यात आली तर मनसे स्टाईल या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल असा इशारा थेट मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. आज जळगावामध्ये या ठिकाणी हिंदीला तीव्र विरोध करण्यात आला आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.